आजच्या या कथेचं नाव आहे मेहनत. एक तुमच्यासारखा विद्यार्थी असतो. पूर्वीच्या काळी गुरु शिष्याची परंपरा असायची. एक शिष्य होता. त्या शिष्यानं आपल्या गुरुकडे तक्रार केली, सर, गुरुजी, मी खूप वाचतो पुस्तकं, खूप वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं वाचतो, पण माझ्या काही लक्षातच राहत नाही हो, मला आठवतच नाही, मला यावरती काहीतरी उपाय सांगा हो. त्यामुळे मला माझं वाचन पण काय झालंय, मला वाचू वाटत नाही, माझं वाचन बंद झालंय. गुरुजी म्हणाले, ठीक आहे, तू एक काम कर. गुरुजी असेच एक दिवशी नदीच्या काठावरती बसले होते आणि त्यांनी त्या शिष्याला सांगितलं. त्या ठिकाणी एक जुनी चाळणी पडलेली होती. जुनी चाळणी, चाळणी माहिती का, ज्वारी वगैरे चाळायची, काय म्हणता तुम्ही त्याला? चाळणीच म्हणता ना. चाळणी पडलेली होती. गुरुजींनी सांगितलं, जा त्या नदीमध्ये जा आणि या चाळणीतून मला काय कर, पाणी प्यायला घेऊन ये. काय कर, या चाळणीतून मला पाणी प्यायला घेऊन ये. आता शेवटी गुरुजी गुरुजी, त्यांची आज्ञा शीर्षावंद मानून त्यानं चाळणी घेतली, नदीमध्ये गेला, त्या चाळणीमध्ये पाणी भरलं. चाळणीमध्ये पाणी राहील का रे? तो पुन्हा गेला, हातानं बोटानं ते छिद्र बंद करण्याचा प्रयत्न केला, गुरुजीपर्यंत पळत यायचा, पण त्या चाळणीमध्ये काही पाणी राहीना. खूप वेळा प्रयत्न केला त्यानं, अगदी तास दोन तास प्रयत्न केला, छिद्र दाबून धरायचा प्रयत्न करायचा, पळत येऊन बघायचा प्रयत्न करायचा, परत जायचा, परत चाळणीत पाणी भरायचा, आणि शेवट थकला. थकल्यानंतर तो त्या गुरुजीजवळ आला, त्यानं चाळणी बाजूला ठेवली आणि गुरुजींची क्षमा मागितली आणि गुरुजींना म्हणाला, गुरुजी क्षमा करा, मी अयशस्वी झालो. गुरुजींनी त्याच्याकडे कटाक्ष टाकला, बघितलं आणि हसले आणि म्हणाले, तू अयशस्वी झाला नाहीस, तू नापास झाला नाहीस, तू एकदा काय कर, त्या चाळणीकडे बघ. त्या शिष्याने बघितलं ना त्या चाळणीकडं, ती जुनी असलेली चाळणी, गंज चढलेली चाळणी, मळलेली चाळणी चकाट झाली होती, चकचकीत झाली होती आणि चमकत होती. काय ती चाळणी का चमकत होती रे ती? त्यानं धुतली. बर, आणखीन का चमकत होती?
बरोबर आहे ना? ती किती वेळेस पाण्यामध्ये बुडवली, बरोबर आहे की नाही? त्याला गुरुजींनी सांगितलं, समजावलं, अरे वाचन सुद्धा असंच आहे. वाचन सुद्धा काय आहे? जरी तुम्हाला काही आठवलं नाही तरी तुम्ही काय करायचं? वाचत राहायचं. जरी ते पाण्यासारखं सटकत राहिलं, निसटत राहिलं तरी तुम्ही काय करा? वाचत राहा. अरे वाचल्याने काय होईल? तुमचं मन धुतलं जाईल. तुमचं मन काय होईल? तुमचे विचार स्वच्छ होतील, तुमचा आत्मा बदलेल आणि तुम्हाला हे माहित सुद्धा होणार नाही की आपलं मन कधी स्वच्छ झालं, आपल्या आत्म्यामध्ये बदल कधी झाला. अरे वाचनाचा उद्देश हा फक्त लक्षात ठेवणं नाही, तर आपलं अंतरंग स्वच्छ करणं, आपलं अंतरंग सुधारणं आणि समृद्ध करणं हा वाचनाचा हेतू आहे. आपण त्यानंतर तुम्ही मोबाईलला काही मोटिवेशनल व्हिडिओ असतात पहा, प्रेरक व्हिडिओ म्हणतो आपण त्याला, सद्गुरू सारखे असे बरेच जण आहेत, रामदेव बाबा असतील, आणखीन असतील कोणी, त्यांचे व्हिडिओ असतात मोटिवेशनल व्हिडिओ, ते सुद्धा आपण नेहमी पाहायचे. ते एकदा पाहिल्यानं तुमच्या लक्षात राहणार नाही, पण तुम्ही ते जर सारखे सारखे पाहत राहिलात ना, तुमचं मन शुद्ध होईल. तुमच्या मनामध्ये असणारे जे नकारात्मक विचार आहेत ना, हे नकारात्मक विचार निघून जातील. बरोबर आहे की नाही? आणि तुमचा जो कॉन्फिडन्स आहे, ज्याला आपण आत्मविश्वास म्हणतो, हा आत्मविश्वास काय होईल? वाढीला लागेल आणि जीवनामध्ये तुम्ही सकारात्मक विचार करायला लागाल. म्हणून ते प्रेरक व्हिडिओ, मोटिवेशनल व्हिडिओ आपण नेहमी मोबाईलवरती बघायचे. दुसरं काही रील्स बघण्यापेक्षा हे मोटिवेशनल जे स्पीच असतात, प्रेरक जे विचार असतात, हे आपण नेहमी ऐकत राहायचं. आणि वाचन सुद्धा आपण लक्षात राहो न राहो, आपण ते वाचत राहायचं. वाचन हे मनाचे अन्न आहे. जशी माणसाला भूक लागते की नाही शरीराला, तशी आपल्या मनाची भूक भागवण्याचं काम कोण करतो?
वाचन.
मनाची भूक कोण भागवतो?
वाचन.
तुम्ही रोज वाचणार की नाही? ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.